मध्य रेल्वेकडून कोरेगावातील नागरिक व शेतकऱ्यांवर अन्याय. माणिक चौक परिसरात जाणारे रस्ते केले बंद. उड्डाणपुलाचे काम रखडले, रेल रोकोचा दिला इशारा. कोरेगाव शहरानजीक आरफळ कॉलनी आणि माणिक चौक परिसरात मध्य रेल्वेकडून रेल्वेचे मार्ग दुहेरीकरण आणि विद्युतीकरणाचे काम सुरू आहे. या दरम्यान या परिसरात असलेला उड्डाणपूल पाडण्यात आला आहे. एका महिन्यात नवीन उड्डाणपूल बांधून देण्याची ग्वाही रेल्वे प्रशासनाने दिली होती. प्रत्यक्षात मात्र 3 महिने उलटून गेले तरी उड्डाणपूल बाजूलाच राहिला. पर्यायी रस्ता देखील करून देण्यात आलेला नाही, असा आरोप नागरिक व शेतकऱ्यांनी केला आहे. याबाबत लवकरच रेल रोको आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. गुरुवारी सकाळी 10:30 वाजता माणिक चौक परिसरातील नागरिकांनी शेतकरी शंकर पांडुरंग बर्गे, विनोद हनुमंत बर्गे, सयाजी बळवंत बर्गे, अरुण गणपत ननावरे, दत्तात्रय गणपत ननावरे, बाळासाहेब गणपत ननावरे, शामराव सदाशिव बर्गे, गणेश विश्वास बर्गे, महेश मोहन बर्गे, सतीश रामचंद्र बर्गे, मुकुंद संपतराव भोसले, प्रताप अंकुश बर्गे, अक्षय दत्तात्रय मलकमीर, दत्तात्रय परशुराम मलकमीर, यशवंत परशुराम मलकमीर, सुभाष परशुराम मलकमीर, शिरीष रामचंद्र मोरे, आनंद बाळासाहेब बर्गे, गणेश बाळासाहेब ननावरे, नंदकुमार जगन्नाथ बर्गे, मानसिंग मारुती लोखंडे, सागर बाजीराव बर्गे, विजय चंद्रकांत बर्गे, हनुमंत दत्तात्रय बर्गे, सागर शिवकुमार बर्गे, काकासाहेब यशवंत बर्गे, विजय अंकुश बर्गे व भूषण अमर बर्गे यांनी स्थानिक पत्रकारांना घटनास्थळी नेऊन प्रत्यक्षात वस्तुस्थिती निदर्शनास आणून दिली. रेल्वे प्रशासनाने नागरिकांची हेळसांड केली असून येथे 2 दिवसात पाऊस पडल्यास पूर्ण परिसराचा कोरेगाव शहरापासून संपर्क तुटणार आहे, अशी परिस्थिती दाखवून दिली. माणिक चौक परिसरात जाण्यासाठी पूर्वी रेल्वे फाटक होते. कालांतराने हे फाटक बंद करून उड्डाणपूल तयार करण्यात आला. आता नव्याने रेल्वे मार्ग दुहेरीकरण आणि विद्युतीकरण करण्याच्या नावाखाली अस्तित्वात असलेला उड्डाणपूल पाडण्यात आला आहे. पर्यायी रस्ता करून देतो आणि एका महिन्याच्या आत नवीन उड्डाणपूल उभारला जाईल असा शब्द रेल्वे अधिकाऱ्यांनी दिला होता. फेब्रुवारी महिन्यात हा शब्द दिला होता, पण प्रत्यक्षात मे महिना संपत आला तरी मध्य रेल्वेकडून अद्याप उड्डाणपूल उभारण्याचे काम संथगतीने सुरू आहे. या संदर्भात शेतकऱ्यांनी कोरेगावच्या प्रांताधिकाऱ्यांकडे तक्रार केल्यानंतर मध्य रेल्वेच्या उभारणी विभागाचे सहाय्यक कार्यकारी अभियंता यांनी दिनांक 17 फेब्रुवारी रोजी एक पत्र प्रांताधिकाऱ्यांकडे सादर केले. त्यामध्ये एक महिन्याच्या आत उड्डाणपूल उभारणी केली जाईल असा शब्द दिला. प्रत्यक्षात मात्र अद्याप काम संथगतीने सुरू आहे, ही वस्तुस्थिती आहे. गेले 2 दिवस कोरेगाव परिसरात जोरदार पाऊस पडत आहे. या पावसामुळे जाण्या येण्याचा रस्ता बंद झाला आहे. ओढ्यातून जाणे अवघड बनले असून ते धोकादायक आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी आपल्या शेतीतील कामे करू शकत नाही. मान्सून लवकर येणार असल्याचे वेधशाळेने नमूद केले आहे. त्या दरम्यान पशुपालकांना दुग्ध व्यवसाय करणे अवघड झाले असून रेल्वे मार्गावरून दुचाकी घेऊन जाणे क्रमप्राप्त झाले आहे. या संदर्भात सातत्याने आवाज उठवून देखील लोकप्रतिनिधी आणि प्रशासन दुर्लक्ष करत आहे. येत्या 8 दिवसात उड्डाणपुलाची उभारणी न झाल्यास रेल रोको आंदोलन केले जाईल असा इशारा या शेतकऱ्यांनी दिला आहे. रेल्वे दुहेरीकरणाच्या कामामध्ये ठेकेदाराची मुजोरी, रेल्वे प्रशासनाने कानावर ठेवले हात.
कोरेगाव रेल्वे स्थानकापासून जवळच असलेल्या माणिक चौक परिसरात नागरिक आणि शेतकऱ्यांना उड्डाणपूल नसल्याने अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. रेल्वे मार्गाचे काम संथगतीने सुरू असून ठेकेदार मनमानी पद्धतीने काम करत आहे. एकूणच कोरेगाव रहिमतपूर कराड दरम्यान रेल्वे मार्ग दुहेरीकरणाच्या कामामध्ये ठेकेदाराची मजुरी वाढली असून रेल्वे उभारणी विभागाचे अभियंते कानावर हात ठेवत आहेत. एकूणच कोरेगावच्या प्रांताधिकाऱ्यांनी येत्या 2 ते 3 दिवसात या विषयात लक्ष घालून मार्ग न काढल्यास रेल रोको आंदोलन करण्याचा इशारा संतप्त नागरिक व शेतकऱ्यांनी दिला आहे.
पावसाळ्यात तुम्हाला सांगतो शेतकऱ्यांना.
माणसं कोण लक्ष द्यायला मागे नाही ती.
सगळ्यांनी
सांगितलं, 10 वाजता सांगितलं. आता तुम्ही आता तिथे ह्याच्यात चर्चा करता का? चला.
त्या लेवलनं तुम्हाला सांगतो, जे पहिला भराव आहे का नाही, त्या लेवलनं सगळा यायला पाहिजे, तर त्याचा तो उतार तिकडं जाणार.
नाही, ती होणार की उतार तेवढा होणार, त्याला भरावं
नाही, पण एवढं भराव लागणार आहे ना.
हो, तुम्ही सगळ्यांची शॉट घ्या आणि त्याला बाहेर द्या.
हा. आता 24 मार्च होऊन तुम्हाला सांगतो, आता 15 मे का 16 मे?
द्यायला
हा.
काय करायचे?
एवढे
आपण हाय एवढी बात झाली.
त्यांना दुसरी वाट नाही कुठं. हा रस्ता झाला तर लोकांच्या गाडीचं बंधन नाही आपल्या त्याला, ती काय बंद करता येत.
गाडी अडवायचा कोणी प्रयत्न करायचा नाही. आपलं काम काय, ही काम थांबवायचं, आमचा पर्याय मार्ग काढा, विषय कट.
8 दिवसात आम्हाला हे ब्रिज चालू करून द्या.
नाही, निवेदन देऊ की मग आपण लेटर.
आपण एक महिन्याची मुदत दिली होती लेटर प्रमाणे त्यांनी.
अहो नाही अण्णा, तसं नाही करून चालत.
निवेदन देऊ की सगळ्यांचं लिहून.
आज आज मग त्याला 8 दिवसानं मग तुम्ही करायचंय आज.
हो चालेल.
मी शंकर पांडुरंग बर्गे, कोरेगाव या ठिकाणी माणिक चौक या ठिकाणी वस्तीच्या वरच्या बाजूला रेल्वे लाईनचं काम चालू आहे. रेल्वे अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की 24 मार्चपर्यंत तुमचं काम पूर्ण करून देतो फेब्रुवारीमध्ये. आज 15 मे आला तरी काम पूर्ण नाही. आता जवळजवळ 700 ते 800 एकर क्षेत्र ह्या रेल्वे लाईनच्या पलीकडे आहे.
लेटर द्या किती ह्याच्यात लेटर लेटर दावा घेतात या.
ह्या लोकांना जाण्यासाठी कुठलाही मार्ग नाही. तर रेल्वेनं एक तर ती सगळा भरावा नवीन रेल्वेचा जे डबल लाईन टाकली का नाही, त्या पलीकडच्या लाईनला जायला रस्ताच केला नाही. पूल पूर्ण करत आणलाय पण रस्त्याला भरावा टाकला नाही. तर त्यांनी तो भरावा लवकरात लवकर करावा आणि जर लवकरात लवकर नाही केला तर पावसाळा सुरू झाल्यानंतर जवळजवळ 700 ते 800 एकर शेतीचं मोठं नुकसान होणार आहे. तरी त्यांनी पहिल्या गेटवरच रस्ता जर पर्याय तो काम होतोपर्यंत केला तर शेतकरी ते मान्यता देतील, नाही तर मोठं आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत कोरेगावचे सगळे शेतकरी. तरी याचा विचार करून शासनानं लवकरात लवकर हे काम पुलाचं करून द्यावं, रस्ता तयार करून द्यावा, जेणेकरून शेतीचे काम आता चालू होतील पुढच्या महिन्यात, तर त्यासाठी रस्ता तयार करून द्यावा.
ठरल्याप्रमाणे रेल्वे अधिकाऱ्यांनी एक महिन्यात काम करतो म्हणून एक लेटर दिलं आणि एक महिन्याच्या ऐवजी आता 2.5-3 महिने होऊन गेले आणि पावसाळा सुरू झाला, शेतकऱ्यांची कामं वगैरे सगळी थांबलेत आणि अजून कुठलीही हालचाल नाही. ते भराव टाकायचं काम तसंच शिल्लक आहे. तरी त्यांनी ताबडतोब हे काम करावं. लोकांच्या भयंकर अडचणी आहेत. रात्री कुणाचा दवाखान्यात जायचं किंवा अन्य शेतीतली कामं सगळी थांबली गेलेत आणि इथून पुढं जाण्याचा खाली रस्ता रेल्वेच्या कडन जो आहे तो कमीत कमी 1400 फूट पाण्यातून जावं लागते ओढ्यामधून. वरून अचानक पूर वगैरे आला तर माणसांना फार मोठं दगा होण्याची शक्यता आहे. तरी रेल्वेनं हा लगेच त्याचा निर्णय घ्यावा आणि ताबडतोब काम सुरू करावं आजच्या आज, हीच आम्हाला तुम्हाला विनंती करायची आहे. लोकांच्या अडीअडचणी लगेच दूर करावं, एवढे आम्ही तुम्हाला विनंती करतो आणि कामाला सुरुवात करावी ही एकच रिक्वेस्ट तुम्हाला.
विषय असा आहे की पूर्ण रस्ते, दोन रस्त्याचे मार्ग होते, दोन्ही रस्ते बंद केलेले आहेत रेल्वेवाल्यांनी कामासाठी. एक महिन्याचा अल्टिमेट दिलेला होता त्यांनी, पण झाले 3 महिने तरी त्यांनी काम पूर्ण केलं नाही. पूर्ण असे घरं आहे तिकडं, शेती आहे, त्यांना जायला यायला अडचण आहे, रोळावनं जाणं येणं योग्य नाही, जीवितहानी होण्याची शक्यता आहे.
अलीकडे रेल्वे
तरी पूर्ण प्रशासनाला आमची रिक्वेस्ट आहे की त्यांनी आत्ता आमचं पूर्ण ऐकून आणि आम्हाला पर्यायी मार्ग नसताना ह्याच्यावरून जाणं येणं योग्य नाही, तुम्ही लवकरात लवकर पुलाचे काम पूर्ण करावे ही नम्र विनंती. आणि पर्यायी मार्ग नाहीच, दुसरा पर्यायी मार्ग नाही.
नाही तर पर्याय आम्हाला दिला तर चालेल.
जो पर्यायी मार्ग होता तो ओढ्यामधून आहे, तिथं पाणी आलं पावसाचं तर रस्ता बंद होतो.
पुढे चिखल आहे आणि
आता चिखलच झालाय सगळा रस्ता.
पुढं चिखल आहे, आत्ता चालूच्या घडीला एक पाऊस पडला तर रस्ता बंद आहे.
शेतीची कामं.
शेतीची कामे पूर्ण थांबलेली आहेत. तुम्ही रस्त्याचा काहीतरी योग्य पर्याय आहे हा पुलाचा भरावा पूर्ण करून द्या.
सयाजी बर्गे, कोरेगाव. यासाठी बोलतोय की इथं रेल्वेच्या पुलावरून जाता येता येत नाही, शेतकऱ्याची खूप अडचण झालेली आहे. तेव्हा आम्हाला पर्यायी रस्ता साधं गेट करून इथं आम्हाला शेतकऱ्यांची सोय करून द्यावी ही विनंती आहे. नाहीतर पूर्ण मोठं आंदोलन छेडावं लागेल आम्हाला. धन्यवाद.
मी दत्तात्रय गणपत ननावरे, आरफळ कॉलनी इथं राहतो, जुना अकरावर.
माईक जरा खाली जरा जरा.
जवळजवळ इथं एक 100 एक मुलं रोज शाळेत जातात.
मारला की आता बाबराव मी इथे
त्यांची इतकी अडचण आहे मुलांची, रेल्वे क्रॉस करून जावं लागतं.
रेल्वे बशीच आहे.
इथं एक मोठा अपघात होण्याची शक्यता फार मोठी आहे.
नाही नाही, रेल्वे.
मोटरसायकल ह्याच्यावरनं रोळावून लोकं नेतात, एखादा अपघात, एखादा कोणतरी दगावण्याची शक्यता आहे. आणि शिवाय शेतकऱ्यांचं एवढं मोठं नुकसान होणार आहे, ते नुकसान भरून येणार नाही काय, त्यासाठी मोठं आंदोलन करावं लागेल. आंदोलन करण्यात त्यात शासनानं हा ह्याचा विचार करावा की लवकरात लवकर या आपल्या लोकांची सगळ्या अडचण दूर करावी.
मी उमेश भोसले, कोरेगाव. इथं कोरेगाव येथील जुना 11 म्हणून एक परिसर आहे. आरफळ कॉलनीपासून खूप जवळ आहे आणि कोरेगावच्या निम्मा भाग शेतीचा ह्या जुन्या 11मध्ये मोडला जातो. तसेच ह्या कोरेगावमधील एक तृतीयांश एक वस्ती इथं जुन्या 11 आहे. इथं कमीत कमी 150 ते 200 घरं आहेत आणि कमीत कमी एक 500 लोकवस्ती आहे इथं. इथं लहान मुलं आहेत, इथं लहान मुलं शाळेत जातात. कमीत कमी एक 50 ते 60 लहान मुलं आहेत, ते रोज शाळेत जातात इथून. तर काय केलं आहे रेल्वेनं, फेब्रुवारी महिन्यात या भागाला येणारा रस्ता होता, तो उड्डाणपूल होता छोटासा, तो रेल्वेनं तोडला आणि आम्हाला कळवलं की तुम्हाला एक महिन्याच्या आत दुसरा पूल, मोठा उड्डाणपूल बांधून देतो. त्याप्रमाणे आम्ही लोकांनी इथल्या सगळ्यांनी त्यांना मान्यता दिली. तसं त्यांनी आम्हाला लेटरही दिलं, हे जे लेटर आमच्याकडे आहे आता तसं, की बाबा तुम्हाला एक महिन्यात आम्ही दुसरं उड्डाणपूल मोठा बांधून देतो. पण तसं न करता आज कमीत कमी 3 महिने होऊन गेले तरीसुद्धा त्यांनी हा रेल्वेच्या पुलाचं काहीसुद्धा काम केलेलं नाही. थोडं अगदी काम केलं आणि काम आता जवळजवळ एक महिना झाला काम कंप्लीट बंद आहे.
तर आमची शासनाची विनंती आहे की बाबा हा रस्ता लवकरात लवकर करून द्यावा आणि मुलांची गैरसोय होती किंवा लोकांची शाळेत जायची किंवा लोकांची गैरसोय होती ती करावी. तसेच ह्या भागात कोरेगाव जवळजवळ 30 ते 35% शेती आहे. लोकांना शेती करायला इकडे खूप अडचण होते आहे की आता पावसात चालू होईल, एक 15 दिवसात पाऊस चालू होईल, त्यामुळे लोकांना इकडे येणं जाणं शेतीची कामे करणं खूप अवघड चाललं आहे. आणि इथून पुढं शेतीची कामं करणं हा खूप महत्त्वाचं असतं. आता रब्बी हंगामात लोकांची पोटं असतात शेतीवर बऱ्याचशा, तर इथं काही त्यांनी काहीच काम केलं नाही. तर आमचं असं म्हणणं आहे की त्यांनी लवकरात लवकर हा पूल करावा, नाहीतर इथं जी सगळे जमीन लोक आहे, आता 10% लोक जमलेत, अजून जर एका 8 दिवसात जर तुम्ही नाही काम केलं तर अजून भरपूर लोक जमतील आणि रेल्वे रोक करायचा आमचा कार्यक्रम थोडा जमलेला ठरलेला आहे. तर आता ही लेटर तुम्हाला दिलं, मी वाचून दाखवतो थोडक्यात बघा. आता लेटर कोणी दिलं आहे? उपविभागीय अभियंता कोरेगाव, उपविभाग कोरेगाव यांनी लेटर दिलं आहे आम्हाला. काय दिलं आहे की बाबा विषय काय, मिरज पुणे दुरुस्ती कोरेगाव येथील उड्डाणपूल तोडणे व पर्यायी रस्ता वापरण्याबाबत. आता त्यात काय दिले खाली, की वरील विषयाच्या अनुसार असे कळण्यात येते की कोरेगाव येथील पुणे मिरज रेल्वे दुपदरीकरणाचे काम सुरू आहे. दुपदरीकरणासाठी एक महिन्यात नवीन मोठा उड्डाणपूल बनवून देणार आहोत. तसेच जुना लहान उड्डाणपूल तोडणे रेल्वे सुरक्षा आयोगाकरणचे कामाकरिता अत्यंत आवश्यक आहे. तोपर्यंत कोरेगावला जाण्यासाठी पर्यायी रस्ता ब्रिज क्रमांक 314 किमी 156 78 रेल्वेच्या बाजूने समांतर उपलब्ध करून दिला आहे. तसेच गोगावलेवाडी जाण्यासाठी पर्यायी रस्ता रेल्वे क्रमांक LB gate 77च्या बाजूने जात आहे. रेल्वे सुरक्षा आयोगाकरणचे काम रहिमतपूर कोरेगाव विभागाचे मार्च महिन्यात होणार आहे. तोपर्यंत एक महिन्याकरता हा रस्ता वापरावा असं आम्हाला सांगितलं असं होतं. ह्या लेटर सुद्धा दिलं आहे गव्हर्नमेंटनं, तरी सुद्धा आता मे महिना 15 मे आला तरी अजून त्यांनी रस्त्याचं काम केलं नाही. तरी आमची शासनाला कळकळीची विनंती आहे, शेतकऱ्यांची व सगळ्या जमलेल्या लोकांची, ह्या वस्तीच्या सगळ्या लोकांची कळकळीची विनंती आहे की या 2 दिवसात काम चालू करावं, नाहीतर आम्ही रेल्वे रोको करू. धन्यवाद.